राम राम मित्रांनो, मी amol kolekar patil. पाठीमागचा काही महिन्याचा काळ जर बघितला आपण, खास करून आपण नवीन सरकारचा काळ बघू आपण, ज्यावेळेला देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्रीपदाची त्यांनी शपथ घेतली आणि बरोबर त्याच वेळेला Maharashtra हादरून टाकणारी एक घटना घडली, ती म्हणजे बीडमध्ये मस्साजोग गावचे सरपंच संतोष अण्णा देशमुख यांची झालेली हत्या. अक्षरशः Maharashtra हादरला होता त्यावेळेला. काय झालंय आणि काय नाही ते समजत नव्हतं. ज्या वेळेला पहिल्या सभागृहामध्ये म्हणजे नागपूरच्या अधिवेशनामध्ये सुरेश धस यांनी ज्या पद्धतीनं त्या हत्येचं वर्णन केलं होतं आणि ज्या पद्धतीनं ती हत्या डिस्क्राईब करून पूर्ण Maharashtra ला सांगितलेली, अक्षरशः अंगावर ते शहारे उभा राहिले होते. त्याच्यानंतर बहु बऱ्याच गोष्टी घडल्या. त्याचा अर्थ असा नाही की त्याच्या अगोदर काही गोष्टी घडल्या नाहीत, अजिबात मी असं बोलणार नाही. घडल्या, भरपूर घडतात, रोज घडतात. परंतु त्याच्यानंतर त्या संतोष अण्णा देशमुखांच्या केसमधून एक गोष्ट मात्र समोर आली, ती म्हणजे आकांचा आका. आका हा शब्द उदयास आला आणि तो ऑब्वियसली ते सत्ताधारी पक्षाचे आमदार सुरेश धस यांच्यामुळे तो समोर आला. हा आका नक्की कोण आहे ह्याला आपल्याला शोधावं लागेल. नक्की हा आका आहे तरी कोण? तुम्ही म्हणाल की बीड पुरता मर्यादित आहे आका का? अजिबात नाही. त्या आकाचाही आका आहे आणि त्या आकाचाही आका आहे. नक्की हे आका आहेत किती, आपण या व्हिडिओमधून समजून घेऊया. आणि हे मी नाही बोलत, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सपकाळ साहेब त्यांनी या संदर्भातलं वक्तव्य केलेलं आहे आणि त्यांनी सांगितलं आहे की ajit pawar हे त्यांच्या पक्षातल्या गुंडांचे आका आहेत का, अशा प्रकारचा त्यांनी हा प्रश्न विचारला. त्या प्रश्न का विचारला, त्याच्या पाठीमागची पार्श्वभूमिका आहे, आपण समजून घेऊया. सगळ्यात महत्त्वाची तुम्हाला गोष्ट माहिती असेल की ajit pawar हे स्वतः सिंचन घोटाळ्यातले मोठे भ्रष्टाचारी आहेत. त्यांच्यावरती भ्रष्टाचाराचा मोठा आरोप झालेला, सत्तर हजार कोटी रुपयांचा तो घोटाळा होता, अशा प्रकारची ती बातमी होती. राष्ट्रवादी काँग्रेस ह्या दोघांचं प्रेमाचं लग्न आहे आपण असं म्हणूया, प्रेम, love marriage. B J P आणि राष्ट्रवादी ajit pawar गट हे अरेंज मॅरेज आहे. अचानक गरज पडली म्हणून सगळे दोघांनी आपापले जे काही मूलमंत्र होते किंवा आपले जे काही विचारधारा होती हे दोनां दोघांवरती पाणी सोडलं आणि दोघांनी एकत्र यायचा विचार केला. हे अरेंज मॅरेज होतं. बी जे पीला का अजित पवारांना घ्यायची गरज वाटली मला अजिबात नाही माहिती, परंतु एक माहीत एक असं समोर येतं आहे किंवा काही राजकीय जे विश्लेषक आहेत किंवा काही अभ्यासू लोक आहेत त्यांच्याशी असे चर्चा केल्यानंतर एक गोष्ट मात्र समोर आली की एकनाथ शिंदे वरचढ चढू नये म्हणून एकनाथ शिंदेंना मात देण्यासाठी सवत आणली गेली. म्हणजे एकनाथ शिंदेसोबत पण अरेंज मॅरेज होतं, म्हणजे लग्न केलं त्यांनी पळवून, एकनाथ शिंदेला तर पळवून घेऊन गेले.
आता ती पळवून आणलेली लाडाला येऊन जास्त मागण्या वगैरे काही करू नये, हट्ट करू नये म्हणून दुसरी लग्न केलं आणि दुसऱ्या बायकोला आणलं की बघ तू पळून गेली तर मला काय फरक नाही पडत, माझ्याकडे दुसरी बायको आहे. हे इनडायरेक्टली बी जे पीला सांगायचं होतं. असं एक वरिष्ठ तज्ज्ञांसोबत वगैरे बोलल्यानंतर ही गोष्ट समोर येते. मला अजूनपर्यंत समजत नाही की खरंच बी जे पीला अजित पवारांची गरज काय होती, कारण ज्या अजित पवारांवरती हे सगळे आरोप केले जात आहेत त्यांच्या पक्षातला खरंच इतिहास हा फार धक्कादायक आहे. मी जास्त इतिहासात जात नाही कारण तो आणखी गोत्यात येऊ शकतो. एक फोटो बघितला होता आपण सगळ्यांनी, कदाचित मला जर तो आता मिळाला तर मी तो व्हिडिओमध्ये लावेल. तो फोटो तुम्ही देखील बघितलेला आहे की एका कार्यक्रमाच्या कुठला तरी तो फोटो आणि देवेंद्र फडणवीस बसलेत, एका बाजूला अजित पवार बसलेत, सुनील तटकरे बसलेत, मला वाटते प्रफुल्ल पटेल आहेत, छगन भुजबळ आहेत, नारायण राणे आहेत आणि अशी ही सगळी मंडळी एका साईडला बसलेली. ज्या बी जे पीच्या कार्यकर्त्यांनी आयुष्यभर या लोकांना शिव्या घातल्या, ज्या बी जे पीच्या पदाधिकाऱ्यांनी यांच्यासोबत वैर घेतलं, ज्या बी जे पीच्या मोठ्या मोठ्या नेत्यांनी जीवाची बाजी लावून या सगळ्यांच्या विरोधामध्ये भ्रष्टाचाराचे पुरावे गोळा केले, आरोप केले, अक्षरशः दे स्वतः हा देवेंद्र फडणवीसांनी चक्की पिसिंगचा नारा दिला होता, त्या सगळ्यांना हा फोटो बघून लाज वाटत नाही, काहीच वाटत नाही. अरे तुम्ही ज्यांच्या विरोधामध्ये अख्खं आयुष्य लढलं, अख्खं आयुष्य काढलं, ते सगळे तुमच्या आजूबाजूला बसलेत. खास करून आता ते छगन भुजबळ तर मंत्री झालेत, त्यांच्यावरती घोटाळा आहे. एक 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 करून आपण पुढे येऊया. खास करून ह्या वर्षाचं बघूया, म्हणजे ज्या नवीन सरकारचं. तुम्हाला जसं सांगितलं की देवेंद्र फडणवीसांनी शपथविधी घेतली, शपथ घेतला, शपथ घेतली, त्याच्यानंतर संतोष अण्णा देशमुखांची हत्या झाली. त्या हत्या करणाऱ्यांपैकी हत्या करणाऱ्यांचा मूळ कोण आरोपी होता तर तो Walmik karad होता. आता हा Walmik karad तुम्हाला सांगतो, यांचा आणि अजित पवारांचा पण संबंध आहेत, कसे ते तुम्हाला सांगतो. अजित पवार संबंध म्हणजे वाल्मिक कराडचा मावस भाऊ विष्णू चाटे हा अजित पवार गटाचा तालुका अध्यक्ष होता त्या ठिकाणचा, परळीचा. आणि Walmik karad हा धनंजय मुंडेचा एकदम चेला होता, खास माणूस, बिझनेस पार्टनर, इतका खास की वाल्मिक शिवाय धन धनंजय मुंडेचं पाणी हलत नव्हतं. त्यांच्या स्वतःच्या ताई पंकजा ताई बोलल्या होत्या. त्यामुळे तुम्ही विचार करा की वाल्मिक कराडची किती पॉवर होती आणि किती कंट्रोल होतं ह्या सगळ्या गोष्टींवरती. त्या वाल्मिक कराडचं संतोष अण्णा देशमुखांच्या हत्येमध्ये मुख्य आरोपी म्हणून नाव होतं. अजित पवारांचा डायरेक्ट कनेक्शन आला, एक तर त्यांचा तालुका अध्यक्ष, दुसरी गोष्ट त्यांचा मंत्री dhananjay munde त्यांचा बिझनेस पार्टनर, इतका जवळचा की त्याच्याशिवाय मंत्री धनंजय मुंडेंचं पाणी हलत नव्हतं. अजित पवारांचा पहिला डाव तिथं म्हणजे पहिला व्यक्ती जर कोण असेल ज्यांच्यावरती आरोप झाले ते हे आहेत dhananjay munde, ज्यांच्यावरती ज्यांच्या साथीदारांवरती हत्येचे आरोप झालेत. हत्येचे आरोप नाही झाले, त्यांनी हत्या केले.
बरोबर. त्याच्यानंतर पुढे येऊया आपण. माणिकराव कोकाटे कृषी मंत्री, पंच्याण्णव ते सत्त्याण्णवच्या काळामध्ये चुकीची माहिती देऊन त्यांनी सरकारी घरं हप हडपली, अशा गुन्ह्यामध्ये त्यांना दोन वर्षाची शिक्षा सुनावली होती. परंतु शिक्षा सुनावल्यानंतर काही दिवसानंतरच ती शिक्षा स्थगित करण्यात आली. ती शिक्षा स्थगित करायचं कारण जर ऐकलं तर तुम्हाला शॉक बसेल. ती शिक्षा स्थगित करायचं कारण असं होतं की जर का आम्ही आता ह्या आम मंत्र्यांना आम्ही जेलमध्ये टाकलं, हे शिक्षा भोगायला गेले तर या ठिकाणी फेरनिवडणूक लागेल आणि जर काही फेरनिवडणूक लागली तर या ठिकाणी सरकारचा खूप पैसा वाया जाईल, त्याच्यामुळं ही शिक्षा स्थगित केली जाते. अरे काय काय म्हणून मी बोलतो की कायदा आणि सुव्यवस्थेला कशा प्रकारे तुम्ही बुधवार पेठेमध्ये विकायला ठेवलं आहे, हे सगळ्या गोष्टींचं उदाहरण आहेत. ज्यांना जेलमध्ये असायला पाहिजे ते माणिकराव कोकाटे आज कृषी मंत्री म्हणून शेतकऱ्यांच्या जीवावरती बसलेत. आणि आज कृषी मंत्र्यांची काही दिवसापूर्वीची अशी भाषा होती की ते सांगत होते की सरकारने जर तुम्हाला कुठली एखादी कर्जमाफी केली किंवा काय केलं तर तुम्ही ते पैसे काढता आणि मुलींची मोठ्या मोठ्या मुलांची मोठ्या मोठ्या लेवलला लग्न लावता. अरे माणिकराव कोकाटे यांनी स्वतःच्या मुलाची लग्न किती जबरदस्त लावलेले, त्याचे फक्त व्हिडिओ आणि फोटो बघायचे असेल तर मला कॉन्टॅक्ट करा. म्हणजे मुलांची लग्न मोठ्या स्वरूपात करायचं हे फक्त नेत्यांची कामं आहेत. गोरगरीब जनतेने फक्त मंदिरामध्ये लग्न करायची, भिकाऱ्यासारखं जीवन जगायचं, असा तुमचा विचार आहे का? तुमच्या काही मेंटॅलिटीमध्ये असं आहे का? असं काय असेल तर तुम्ही इंग्रजांसारखे आहात, इंग्रजांच्या बुद्धीनुसार असाल आहात. आणि ज्या पद्धतीनं इंग्रजांच्या गांडीवर लात मारून हाकलून दिलं ना, ती वेळ आपल्यावरती देखील येऊ शकते. जनता Maharashtra ची आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा Maharashtra आहे. पुढे या. त्याच्या अगोदर एक माणिकराव कोकाटेंच्या अगोदर पुण्यामध्ये पोर्शे कार ॲक्सिडेंट झालेला, माहिती आहे सगळ्यांना? हा पोर्शे कार ॲक्सिडेंट फार महत्त्वाचा होता. त्यावेळेला राष्ट्रवादीचे जे आमदार होते सुनील टिंगरे, मी नाव घ्यायला चुकत नसेल तर चुकत असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा तुम्ही. टिंगरे नावाचे जे आमदार होते त्यांनी अग्रवाल नावाचा जो बिल्डर होता, ज्या बिल्डराच्या पोरानं मध्य प्रदेशच्या दोन कपल म्हणजे एका कपलला, दोन मित्रमैत्रिणींना त्याच्या दारूच्या नशेमध्ये, मस्तीच्या आणि पैशाच्या माजामध्ये स्पीडनी गाडी पळवून पळवून त्या दोन्ही तरुण मुला मुलींना उडवलं आणि त्यांची हत्या केली. आणि त्या अग्रवालाला वाचवण्यासाठी अजित पवारांचा आमदार पोलीस स्टेशनला जातो, अग्रवालला मदत करतो, ससून हॉस्पिटलला ब्लड सॅम्पल चेंज करायला होतो. ह्याच अजित पवारांचा तो आमदार होता. तिथून पुढे या, पुणे पुण्यामध्ये पुणे कंटोन्मेंट पुणे कॅम्पमध्ये वगैरे एक बंगला आहे मोठा, अल्पसंख्याक विभागाचा तो नेता आहे. त्या नेत्या अजित पवार गटाचाच आहे. त्या नेत्यावरती बलात्काराचा आरोप झाला आहे.
त्या बंगल्यामध्ये तो विद्यार्थ्यांना मोफत राहण्याची सुविधा देतो असं त्याचं तो सांगायचा. आणि त्या ठिकाणी दोन मुली आलेल्या ज्या अल्पवयीन होत्या आणि त्या मुलींनी नंतर आरोप केला की या व्यक्तीने आमच्यावरती बलात्कार केला आहे. आणि नंतर मग पुणे पोलिसांनी त्या मुलींच्या तक्रारीनुसार त्या आरोपीवरती, ज्या अजित पवारांचा अल्पसंख्याक विभागाचा उपाध्यक्ष आहे, Maharashtra चा उपाध्यक्ष, त्याच्यावरती पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. त्यातून पुढे आल्यानंतर आणखी एक पुणे महानगरपालिकेतला एक मोठा नेता होता, त्याच्यावरती देखील अशाच प्रकारचा गंभीर आरोप झालेला भ्रष्टाचाराचा. ते होते की नाही होतं तोपर्यंत छगन भुजबळांनी शपथविधी घेतली. ज्या छगन भुजबळांना त्यांच्यावरती आरोप झालेले भ्रष्टाचाराचे म्हणून त्यांना नवीन मंत्रिमंडळामध्ये सहभागी केलं नव्हतं, परंतु एका बाजूला धनंजय मुंडेंना मंत्रिपदाचा राजीनामा हा द्यावा लागला आणि त्यांची भर ब काढण्यासाठी किंवा ओबीसीचा त्या ठिकाणी असलेला गॅप भरून काढण्यासाठी छगन भुजबळांना कितीही भ्रष्टाचाराचे आरोप झाले, कितीही देवेंद्र फडणवीस बोलत असले की चक्की पिसिंग चक्की पिसिंग, शेवटी त्याच देवेंद्र फडणवीसांच्या डोळ्यासमोर त्यांच्या सहमतीने छगन भुजबळ मंत्री झाले. या राज्याचं किती दुर्भाग्य, किती वाईट गोष्ट आहे आपण बघा. येणाऱ्या पिढीने काय शिकायचं या सगळ्या गोष्टीतनं बघा. म्हणजे आपण निवडणुकीच्या वेळेला ह्या गोष्टी विचार करून मतं देतो की हा माणूस चांगला आहे, तो माणूस वाईट आहे, त्यांनी भ्रष्टाचार केला होता, हा आता नवीन आहे, अशा प्रकारचे आपण हे करतो. परंतु सध्या काय झाले माहिती आहे का, तुम्ही कुणालाही मतदान द्या, जे जे निवडून आलेत त्यांना आमच्याकडं कसं घ्यायचं आणि आमचं सरकार बनवायचं हे आम्हाला चांगलं माहिती आहे. ही नवीन स्ट्रॅटर्जी सध्या आणली जाते मार्केटमध्ये. त्यामुळं जनतेने पूर्णपणे निवडणुकांवरती बहिष्कार टाकणे हा साधा सरळ मार्ग आहे. एकाही व्यक्तीने निवडणुकीला जाऊच नाही, कारण तुम्ही कुणालाही निवडून द्या, शेवटी ते जे निवडून गेलेले आहेत ना त्यांना बोटाने मोजून मोजून E D C B I मागे लावून लावून जे धुतलेल्या तांदळाचे नाहीत, पूर्ण बरबटलेले आहेत, त्या लोकांना उचलायचं आणि आपल्यासोबत आणायचं, सरकार बनवायचं, हे सध्या चालू आहे. ही स्ट्रॅटर्जी आहे. त्यामुळे तुम्ही कुणालाही निवडून द्या, शेवटी तेच होणार आहे. त्यामुळं साधी सिंपल गोष्ट आहे की निवडणुकांवरती बहिष्कार घालणं. छगन भुजबळांचा विषय संपतो की नाही संपतो तोपर्यंत पुण्यामध्ये मुळशी तालुक्याचा अध्यक्ष, माजी अध्यक्ष म्हणा, कारण त्याला आता पक्षातनं बडतर्फ केले, rajendra hagavne, या हगवणेनी ह्याच्या स्वतःच्या दोन्ही सुनांना इतका त्रास दिला हुंड्यासाठी. हा श्रीमंत भिकारी होता, शंभर कोटीपेक्षा जास्त याची संपत्ती असं त्या गावची लोकं सांगतात, जमिनीत, आणि तरी देखील ह्या भिकार चोटाला एवढी भिकेची डोहाळे लागले होते. त्या बिचाऱ्या लोकांच्या घरातनं आलेल्या लक्ष्मीकडे पैशासाठी त्यांना नाहक त्रास दिला जात होता. ती करिश्मा हगवणे नावाची जी कोणती जी मुलगी आहे, पस्तीस वर्ष वय आहे, त्या मुलीचं लग्न लावून तिला चार दोन तीन पोरं करायच्या सो पोरं झाले असते आत्तापर्यंत, पण तिचं लग्न न लावता तिला घरामध्ये ठेवली आणि दुसऱ्याकडनं आलेल्या ज्या आपल्या लक्ष्मी होत्या, ज्या सुना होत्या, ह्या सुनांना नाहक त्रास द्यायचं काम ह्या rajendra hagavneने केले. याच rajendra hagavneच्या म्हणजे वैष्णवीच्या लग्नामध्ये स्वतः ajit pawar गेलते आणि वैष्णवीच्या वडिलांनी जी हुंड्यामध्ये दिलेली फॉर्च्युनर गाडी, ajit pawar त्या फॉर्च्युनर गाडीच्या चावीची जी प्रतिकात्मक गोष्ट असतो, वस्तू होती, ती चावी होती, ती चावी देऊन त्यांचं स्वागत केलं होतं. म्हणजे एक नाही आहे, असे अनेक आहेत. हे तर मी तुम्हाला या नवीन वर्षाची गोष्ट सांगितली, पाठीमागचं काढायला गेलं तर भरपूर आहे. आणि या सगळ्यांचा जो मेन आहे, या पक्षाचा जो मेन अध्यक्ष आहे, म्हणजे ajit pawar गटाचे अध्यक्ष आता ajit pawar स्वतः आहेत. या अजित पवारांवरती सत्तर हजार कोटींचा घोटाळा आहे, सिंचन घोटाळा. त्यांचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत सुनील तटकरे, तेही काही कमी नाही आहेत, त्यांच्यावरती देखील आरोप आहेत. त्यांची मुलगी आदिती तटकरे या ताई महिला आणि बालविकास मंत्री मंत्री आहेत आता सध्या. या राज्यामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये महिलांची हेळसांड केली जाते, महिलांवरती अत्याचार केले जात आहेत. हुंडा बळींसारखे जे फार जुन्या गोष्टी आहेत त्या गोष्टी आजही सुरू आहेत आणि त्या गोष्टीमुळे कित्येक आपल्या आया बहिणींना जीव द्यावा लागतोय. तरी देखील या महिला बालविकास मंत्री कुठेही दिसत नाही आहेत, कुठल्याही पद्धतीचं त्यांचं काम दिसत नाही. का तर जे मेन मेन मोठे मोठे जे आरोप आहेत हे त्यांच्याच पक्षाचे लोक आहेत. आता तुम्ही ठरवा ह्या सगळ्यांचा आका कोण आहे? ajit pawar अध्यक्ष म्हणून या सगळ्यांचा आका आहेत की अजित पवारांची पण चूक पदरात घेऊन देवेंद्र फडणवीस हे स्वतः मोठे आका झालेत? तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून तुम्ही नक्की सांगा की खरा आका कोण आहे. बाकी चॅनल अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.